तर डिक्साच्या पुलापासून ओम म्हणत होता, बापा ऊस खायचा ऊस खायचा. इथं बेसन केलंय, मला बाहेर असतानाच वास आलते बेसन केलेलं पिठलं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज सकाळच्या पारी सगळं काम मी आवरलंय.
वाळून चाललंय
आता म्हणता कुठं चाललंय आम्ही सगळेजण. राधू तर गेले भाऊजींसंग पुढं.
टेन्शन रे, टेन्शन असल्यावर काय.
तर काल गेलतो जेजुरीला, आज आहे शनि, आज आहे रविवार, काल शनिवार होता.
अगं दोघ्या थांब थांब, मी चाललो आता ताईकडे जिंतीला, शूटिंग आहे उद्या यायचंय आता.
काल गेलतो जेजुरीला, दर्शन झालं आणि सकाळी झोपच झाली नाही. तर इथं बघा लवकर उठले होते, सगळं आवरलं.
हा
रात्री भांडे घासले नव्हते, सकाळी उठून घासले भांडे, पारूचे काढलं.
नाही ताई आली वाटते घरी,
ह्यांनी तर म्हणतात माधव भाऊजींसंग व्हिडिओ कॉलवरती, तरी पण गाडी वळवतात. तर राधूचं पण पोट दुखायचं राहणार बघा.
गेलती गेलती ती. अरे तिला पण काम नाही बाबा, तुला सांगतो.
तर तुम्हाला सांगितलं होतं आम्ही जाणार आहे जयंतीला शूटिंगला.
जिंतीला जिंतीला तुला सांगतो थांबत नाही ती.
भाऊजीं तिथं भिगवणमध्ये पोहोचले
ती काय करते, शूटिंगकडे जाते, शूटिंगकडे गेले कोटीच्या जाते, कोटीच्या जाते जिंती.
आणि आता आम्ही निघालोय. दूध पण आलं होतं, आमचे जेवण पण झाले. दूध मी आहे असंच घेतलंय बॉटलमध्ये भरून, इथं पिशवीमध्ये ठेवलंय. हा झालं का चालू?
गाठर
हा केस तर ओलीच आहे, तर थांब बांधते म्हणलं थोड्या वाळून द्यावा, गाडीवरती वाळत्या ना म्हणून जरा मोकळी सोडला. लबर पण घेतली बांधायला.
पेमेंट संपलंय, घरी झोपतात निवांत.
तर चला राधूची एक पॅन्ट काल आणलेला प्रसाद ते पण घेतलाय लाडूचा.
पेमेंट झालं निघत्यात लगेच कुठं
आणि एक पुडा तर दुर्गाकडनं पडला काल तिकडंच मंदिरापाशी, लय रडत होती, माहीतच नाही ते कशामुळे रडते. तर असं तर निघालोय बघा आता. दोन भाकरी केलत्या रात्री, शिपे आमटी आणली होती तीच आम्ही गरम करून खाल्ली. आणि दोन आता ताज्या भाकरी केलत्या त्याच आम्ही दोघांनी तिघांनी खाल्ल्या.
राधा गेली पांडू बरोबर गाडी.
ओमने किती खाल्ली, थोडीच खाल्ली होती. चला आता जायचंय पटकन, संध्याकाळी माघारी यायचंय सोमवारी, उद्या पोरांची शाळा. तर डिक्साच्या पुलापासून ओम म्हणत होता बापा ऊस खायचा ऊस खायचा. मागं पण एक ऊस घेतला आम्ही बघा, तिथं टायली होती ऊसाची अशीच एक. आणि इथं पण आता ह्यांना घेऊ वाटला. घरी गेल्यावरती कृष्णा हे मागणार, राधू हे लय गोड ऊस लागतंय. मी दिला ओमला ऊस सोडून आणि ह्यांनी दिला दुर्गाला सोडून. बघा कुठला कुठला घेतला अजून, एवढा घेतला.
मम्मी दोन दोन बाबा थांबा, मला आणखी घेऊ द्या.
नकोय काय आपला आहे त्या घरचं बस.
आणखी घ्या ना,
चला आता पंधरा वीस मिनिटातच ताईंच्या घरी जातो जयंतीमध्ये आणि गेल्या गेल्या शूटिंग लावायचंय. हो चला बाद झालं.
आणखीन घ्यायचं.
पोहोचलो बघा इथं ताईंच्या घरी आम्ही. आणि ओम रस्त्यातच वरडायला लागला. इथं पोहोचलं की आ नको तुम्हाला प्यायचं का, प्या की नको, ऊस खाता आलात <laughs> त्याच्यामुळे ह्यांना तहान नाही.
त्यांना म्हणले की
तर इथं रस्त्याला आलं की व मग आत्याचं घर आलं, आत्याचं घर आलं, तिथं पुलाव होतो तोवरच. इथं आलं की म्हाताने वरडला, पोहोचलो जयंतीला पोहोचलो. त्याला लय आनंद झाला. काय आनंद झाला एवढा काय माहिती, लय दिवसात आणलं ना त्याला पण.
आम्ही आले आले पेरू खाल्ला झाडाचा.
खाल्ला का?
हा राधुनी मी
आले आले पेरू. हा इथं पेरू पण येतात झाडाला. त्या दिवशी पण आम्ही आलतो ना.
आता कच्च आहे दाव संपलं.
संपलं का?
कच्च आहे तर हाय तीन आहेत.
कच्च आहेत ना. हम्म. फुलं लय भारी आहेत की, आहेत की. त्या दिवशी लय भारी आलते. त्या दिवशी पाया पडाय आणतो ना मागच्या महिन्यात, तेव्हा लय भारी फुलं आलती.
हाय की फुल.
दोन चार होती, दुर्गाने दोन तोडली होती आणि बाकीची होती काय.
काकीला बोलव, तिला बसव. मला बसायचं म्हणती.
आणि ओमचा आवाज ऐकून ताई आल्या बाहेर भाकरी करता करता. ती म्हणत होता आत्याचं घर आलं. हा आत्याचं घर आलं, जिंतीला पोहोचलो. ताई आल्या उठून बाहेर ओमचा आवाज ऐकून गाडी पशी चालल्या. हा थांब, याला खेळू दे की आधे. हा थांब बसवते. राधू भाऊ भाऊजी सगळे देवाच्या पाया पडाय गेला. तिथं रानात मसोबा आहे बघा तिथं. ताई गाडीवर उतरते तवरच म्हणल्या जावा तुम्ही पण पाया पडाय. ह्यांना म्हणलं जावा तुम्ही ओमला घेऊन दुर्गाला घेऊन. हा पिहूला बसवला बघा मी झोक्यावरती. पायवर घे पिवड्या. आता दुर्गा म्हणते माझं आहे, मला झोका खेळायचा आहे. काय दुर्गा, तिला आधी खेळू दे मग तुला खेळवते बसवते झोक्यावरती. पिवड्या तू कधी आली? उतर पूजा उतर तू रोज दुर्ग्या तसं नाही करायचं, थांब तिला खेळू दे. तिला म्हणती उतर उतर झोक्यानं खाली. तू पप्पा संग पाया पडू नये देवाला जा. म्हण मला झोका खेळायचा म्हण. हाणू नको तिला. दुर्गा तू ऊस खातो पर्यंत होय? तुझा फोटो कसं काढला ग दुर्गा पप्पांनी? रील काढली का नाही तिथं पुलावर, रिसळच्या पुलावर ह्याची रील काढली. हा येताना दोनच मिनिटं थांबलो आणि रील पण काढली. फोटो काढायसाठी थांबलो होतं. ह्यांनी लय मनावर घेतलं. मी लय दिवस म्हणायची तिथं फोटो काढायचं थांबून म्हणून. मामा म्हणायचा मम्मी नाही जायचं तिथं फोटो काढाय, पप्पा नका थांबू. ह्यांनी म्हणायचं कसं ग, हा नको म्हणतोय की आता. हे नाही तो गेलं पाया पडाय. किती तिच्या माग लागते, उतर ना उतर ना. अगं खेळू दे की तिला. उलट झोका द्यायचा दुर्गा माव. हा दे झोका. बहीण आहे ना तुझी. अगं झोका देते की पिहूती. दे झोका तिला. ती मलाच झोका दे म्हणते. हा थांब. इथं बेसन केलंय. मला बाहेर असतानाच वास आलते बेसन केलेलं.
म्हणजे गुलाबजाम खायचं का ताई?
पिठलं पिठलं अजून काय म्हणतात होता ह्याला?
झुमका.
मला आवडतं.
धरा की मग. चारती चारती की आवाज चारती की आज कशाला खराब.
नको दे. स्वयंपाक नव्हता केला अजून, अकरा वाजले.
की हळूहळू.
चाललाय. आणि इकडं मम्मी पण बसल्यात लसूण सोलत. काल चालता ना तुम्ही?
हा.
आम्ही नव्हतं घरी, आम्ही देवाला गेलतो. आल्या आल्या म्हणला कुठं
मग काय
हा.
गेलता, म्हणलं देवाला गेलतो.
हं. गाडीवर गेलते का?
हम्म गाडीवर
हा. काय गेलते? आज आले?
रात्रीच आलो सात वाजता.
चल ती बघावं लागेल
हा.
आज इकडं आलो उठून सकाळच्या पारी.
त्या सामानात.
तर ताईंनी इथं केलंय बघा बेसन. पिठलं म्हणतात, बेसन म्हणतात, अजून काहीतरी म्हणतात, झुमका भाकर.
झुमका म्हणजे
झुमका भाकर.
हम्म चुलीवच लय भारी होत.
मटकीची डाळ करायची आता. ही भाताबरोबर खायला, भाकरी बरोबर मटकीची डाळ करायची आहे.
ह्यांना आवडतं, मला नाही आवडत बेसन.
बेसन.
आम्ही जेवण करून आलो रात्री, ह्यांनी शिपी आमटी आणली होती, दोन भाकरी केला आणि खाऊन आलो.
हा. होय.
म्हणलं ते खराब होऊन जायचे, ह्यांनी म्हणलं दे गरम करून.
हा.
फक्त कपडे धुवायची ठेवून आली रात्रीची, सगळं पिवळी पिवळी झालती भंडाऱ्याने.
मटकीची डाळ करायची. होय. हा, रात्री मी फोटो बघितलं, म्हणलं गेली वाटतंय जेजुरीला, बरं झालं, तुझी लय हाऊस होती.
हम्म लय हवस होती म्हणलं लय.
मला ध्यानात आलं, लय दिवसाची हाऊस राया, चला आता पुरी करू. त्याच्यावर रील्स नाही बनवली, चला जेजुरीला जाऊ.
गाणंच नव्हतं. आहो ते सर्च करावं लागतं. माझा मोबाईल इथून तिथून ह्यांच्या मोबाईल मध्ये होता, फक्त एकच कट घेतला देवापाशी, लगेच ह्यांच्या मोबाईल मध्ये.
जेजुरी.
हिचा मोबाईल त्यांच्या मोबाईल मध्ये होता म्हणजे.
आहो मी काय म्हणली मला नाही माहिती.
खिशात म्हणा नाही त्या. अव माझा मोबाईल ह्यांच्या माझा मोबाईल ह्यांच्यापाशी होता, खिशात होता असं
माझा मोबाईल इथून तिथून त्यांच्या मोबाईल मध्ये होता.
मग मी कशी म्हणली काय
सांगा.
मोबाईल मध्ये होता, खिशात होता
खिशा
मोबाईल मध्येच होता,
नाही,
खिशामध्ये बोलायचं होतं, मोबाईल मध्ये.
खिशात होता. बाई त्याच्यामुळे तुम्हाला येड लावतात. अहो काही चुकत नाही भाऊजी.
अयो काय खरं नाही. खिशामध्ये म्हणायचं होतं, खिशात आपांचा फोन येत होता.
माझा मोबाईल त्यांच्यापाशी होता, अहो, खिशात होता असं म्हणले.
नाही ती काय म्हणली मलाच कळलं नाही, गडबडीत म्हणली चुक पटापटा.
काय म्हणल्या प्रियंका ताई कमेंट करून सांगा.
तो म्हणली माझा मोबाईल त्यांच्या मोबाईल मध्ये होता, इथून तिथून
घरी आला बघितलं हिचा फोन आलत, आप्पांचा आलत, कारण माझा मोबाईल माझ्या हातात नव्हता, त्याच्यामुळे माहीतच नाही मला.
त्यांच्या मोबाईल मध्ये होता.
ती आणखीन बी तसेच म्हणतात.
तशीच म्हणायला लागली होती. जाऊ द्या, दर्शन पण चांगलं झालं. रांगेत उभं राहायला आज जायला ना दोन तीन तास लागत होतं.
आत गेलेला
हा,
हा नाही इथं काय ते पुढनंच
बाहेर आपण पहिला पुतळा होता
म्हणलं मी
गेटापासूनच.
ना,
मी इतक्या वेळ गेली जेजुरीला, आतमध्ये गेली
हा आणि तिथं पैसे देऊन घेत होतं, पण प्रत्येकाला दोनशे रुपये, एवढं पैसे कुठं.
लय.
दोनशे रुपये दिले तरी दोन तास उभा राहावं लागतं या. आपण नाही का तुळजापूर मध्ये?
ती दुसरीकडे नाही आणखीन काय ती बाळ
तिथं पण इथं म्हणलं होतं मी देतो म्हणून पाच मिनिटात, पण काय बा पाया पण पडून देत नाही, पैसे घेऊन पण लगेच ढकलत्यात, बघून सुद्धा देत नाहीत.
हा, लगेच शेजारच्या पण उभा राहून देत, लगेचच पुढं चला.
हा त्याच्यामुळे ह्यांनी म्हणलं नको जाऊ दे, आपण बाहेरनं पाया पडू. थोडस दिसलं त्या पायरीवर चढून, एवढं नाही.
हिरीवारी जायचं, गर्दी नसेल ना त्या टायमिंगला.
कधी पण गर्दीच असते.
गर्दी रोजच असती.
सगळं त्यांची भांडणं झोकासाठी.
तुझ्या तुझ्या मोबाईलच्या मोबाईल कुठं होता आणि काय होता माझ्या बापाचं.
भाकर करा आपली, मला काय काम धंदा नाही, आले की व्हिडिओ चालू केलाय. गुलाबजाम छान झाला.
छान झालं तर आईने तो दिवाळी सगळी दिली,
त्यांना
दिवाळी दिली
लाडू करंज्या सगळं
सांगितलं की मी काय काय
म्हणले की केलं म्हणून.
दिलं या. हा रात्रीच फोन, ताई ही देऊ का, ताई ती देऊ का, काय काय देऊ, किती किती देऊ.
हम्म.
लाडू नव्हतं करायचं ताईंसाठी केलं.
हा लाडू नव्हतं करायचं. मला फोन केला, म्हणली तू जर म्हणली ना माझ्याकडे मला पाहिजेत लाडू तर करते म्हणली, नाहीतर नाही करत. म्हणलं कर, म्हणलं सगळे लेकरं आहेत तर
होय.
आत्यांनी लाडूचे शेव पीठ मळलं, मी शेव पाडली, चुरलं, पाक केला आत्याची, तर मी चिवडा बनवला.
खात्यान.
बरं मी काय करू आता मग?
तू वय झालंय सगळं जेवण करून साडी म्हणजे तुला सुटत बोलायचं.
जाऊ दे, मी भांडी घासते मग जेवलेली आणि तोवर साडी घालते मग शूटिंग लावते ह्यांनी.
मला पण घालायची की.
हं म्हणलं गाडू
मी आता आमटी टाकते, तू कांदा चिरला नाही आमटीला?
येऊ वाय येते थांब, तिला झोका खेळायचा.
ओके काय करते मी बघितलंच नाही, कांदा चिरत बसली. आमटीला लसूण टाकायचा या. मी म्हणलं लसूण सोलते, ह्या म्हणलं माझ्याकडे दे मी सोलते.
कांदा नाही टाकायचा, कांदा नाही का टाकायचा?
कांदा टाकते की आमटीला, भारी होते आमटी
मी नाही टाकत कांदा
मग राहू द्या, खायला होईल.
खायला. तवर वास येते कडू लाग आमटीला.
खाऊन घेते तवर.
आमटीला टाकायचं, टाका आमटीला.
टाकायचा का? बरं टाका इकडे चला.
तर काय नाही बघा, पोचलोय आता शूटिंग लावायचं, ह्यांनी पाया पडून येत्यात. तर चला ह्याला एकदा झोक्या बसवते, इथंच व्हिडिओला एंड करते. बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.